शिपुरमध्ये जमिनीच्या वादातून दोघांकडून एकाला मारहाण, गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील शिपूर येथे जमिनीच्या वादातून मारहाणीची घटना घडली. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी दोघां जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. विजय आप्पासाहेब देसाई वय 40 यांना या मारहाणीत गंभीर दुखापत झाली असून त्यांनी पोलिसात फिर्याद नोंदवली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना शिपूर येथे दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. विजय देसाई यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की दत्तात्रय संभाजी देसाई वय वर्ष 40 आणि महादेव संभाजी देसाई वय वर्ष 35 हे दोघे त्यांच्या सामायिक विहिरीजवळील जमिनीत रोटर मारत होते. विजय देसाई यांनी त्यांना सामायिक जागेत रोटर मारण्यास मनाई केली होती. दोघांनी त्यांना शिवीगाळ करून काठीने मारहाण केली. या मारहाणीत विजय देसाई यांच्या डोक्याला, पायाला, पाठीला आणि हाताला गंभीर जखमा झाल्या आहेत. तसेच आरोपींनी त्यांना दमदाटी केल्याचाही आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी दत्तात्रय देसाई आणि महादेव देसाई यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.